अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपल्या जीवनामध्ये समस्या खूप आहेत, काही प्रश्न सुटत नसतील, तुम्ही स्वामी सेवा करत असाल तरीही तुमचे प्रश्न सुटत नसतील, तर आपल्या मनातल्या ज्या समस्या आहेत स्वामी महाराजाला कसे विचारावे, स्वामी महाराजांना त्या आपल्या मनातल्या समस्या कसे सांगावे आणि सांगण्याची योग्य पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही हे करून पहा, नक्की स्वामी महाराज तुम्हाला अनुभव देणारच आणि नक्की तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. स्वामी महाराज स्वतः सांगितलेले आहेत, मी गया नाही जिंदा हूँ. आपण स्वामी महाराजाला मनाने भावाने जर आपण स्वामी महाराजाची सेवा केली आणि आपले प्रश्न स्वामी महाराजाजवळ ठेवले तर नक्की स्वामी महाराज त्याचं मार्गदर्शन आपल्याला करतातच. तुम्ही खूप दिवसापासून स्वामी सेवा करत आहात किंवा तुम्ही आता नवीन नवीन स्वामी सेवा करत आहात, पण भाव आपल्या मनामध्ये हवा आहे, श्रद्धा हवी आहे, स्वामी महाराजावर विश्वास हवा आहे. स्वामी सेवा करत असताना स्वामीवर शंका करणं अजिबात कामा नये. त्याचबरोबर मेहनत करणं आणि प्रामाणिकपणे राहणं हेच काम आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, स्वामीला आपले प्रश्न सांगण्यासाठी तर आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं फोटो किंवा मूर्ती असायलाच हवी आणि दररोज स्वामी महाराजांची आपल्याकडनं सेवा झालीच पाहिजे. अकरा माळी, तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृतांचं आणि तारक मंत्र हे जप आपल्याला नित्यसेवामध्ये ठेवायचं आहे. दररोज स्वामी महाराजांची पूजा करून धूपदीप वाळून नैवेद्य आरती झालीच पाहिजे. सकाळ संध्याकाळ आपल्या महाराजांची आरती झालीच पाहिजे. ही सेवा तर आपल्याला नित्य करायचीच आहे. आता स्वामी महाराजांना आपल्या मनात प्रश्न सांगायचा आहे किंवा आपलं एखादी कार्य आपण करत आहात, ते कार्य आपल्यासाठी योग्य आहे का अयोग्य आहे हे आपण स्वामी महाराजांना कसं विचारणार? स्वामी महाराज आपल्याला सा साक्षात असं येऊन तर बोलणार नाहीत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मनातल्या आता समजा तुम्हाला एखादी घर घ्यायचं आहे तर स्वामी महाराजांना विच कसं विचारणार की स्वामी महाराज आता ह्या वेळेमध्ये जर मी घर घेतलं तर माझं होईल का, किंवा ते घर मला चांगलं भेटेल का, किंवा तुम्ही एखादी व्यवसाय करणार आहात तर व्यवसाय करत असताना स्वामी महाराजांना कसं विचारणार, स्वामी महाराज की मग ह्या व्यवसायामध्ये माझा फायदा आहे का नुकसान आहे, कसं होणार? तर आपल्याला काय करायचं आहे, स्वामी महाराजाला हे प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांची पूजा करून घ्यायची आहे, आसन घ्यायचं आहे आणि कोरे दोन पेपर घ्यायचे आहेत आणि दोन्ही पेपर एकाच साईजचे असावे.
आणि आपल्याला एक लाल पेन घ्यायची आहे आणि लाल पेन घेऊन त्या दोन्ही पेपरावरती एकच प्रश्न लिहायचा आहे. म्हणजे आता समजा तुम्ही कोणतं नवीन व्यवसाय करणं सुरू करत आहात किंवा तुमच्या मनात सारखं जोडीदार हवं हवं आहे, कोणत्याही समस्या असू द्या, पण एकच समस्या त्याच्यावरती आपल्याला लिहायचं आहे. स्वामी महाराजांना आपल्याला प्रश्न विचारायचा आहे आणि स्वामी महाराज आपल्याला ते उत्तर हो का नाही ह्या उत्तरामध्ये आपल्याला ते देत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या दोन्ही स पेपराची साईज एकाच प साईजची असावी आणि त्याच्यावरती आता समजा आता तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करणार आहात तर वरती लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ आणि मग खाली लिहायचं आहे की तुमचे प्रश्न, आत आता मी मा व्यवसाय सुरू करणार आहे स्वामी महाराज, माझा व्यवसाय योग्य रीतीने चालेल का आणि ते मी करू का नको असं म्हणून म्हणायचं आहे. आणि नमस्कार क म्हणून लिहायचं आहे स्वामी महाराजांना. मग खाली होय असा एक शब्द लिहायचा आहे आणि दुसऱ्या पेजवर तोच प्रश्न लिहायचा आहे, नाही म्हणून लिहायचा आहे. जसं पहिल्या पेपरवर प्रश्न लिहिलेला आहे तिथं खाली होय म्हणलं आणि दुसऱ्या पेजवरती नाही म्हणलं. अशा दोन्ही पेजवर दोन्ही प्रश्न लिहून एका पेपरावरती होय एका पेपरावरती नाही असे लिहून ठेवायचं आहे. आणि ते स्वामी महाराजांच्या चरणी आपल्या हातात घ्यायचं आहे. आपली इच्छा कसं करू स्वामी महाराज, माझं हे कार्य कसं करू तुम्ही मला सांगा आणि मला कळत नाही, माझं ह्या दिशेनं जाणं योग्य आहे का नाही अयोग्य आहे ते तुम्ही मला मार्गदर्शन करा असं म्हणून ते पेपर स्वामी महाराजांच्या चरणी ठेवायचं आहे. एक धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे, दिवा ओवाळून घ्यायची आहे, आरती लावून घ्यायची करून घ्यायची आहे आणि मग खाली बसायचं आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं जप आपल्याला अकरा माळी करायचं आहे. समजा अकरा माळी तुमच्याकडे जमत नसेल तर घडी लावून पाच मिनटं तर आवर्जून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं जप आपल्याला करायचं आहे. आता ते ज्या काही प्रश्न लिहिलेला आहे ते प्रश्न स्वामी महाराजांना असंच आपल्या मनामध्ये स्मरण करून ते प्रश्न काय करायचं आहे ते विचार असं आपण भा मनातली एक भावनेनं विचारायचं आहे आणि ते आपलं काम होत आहे आणि ते चांगलंच होत आहे अशी भावना ठेवून आपण ते जप करायचं आहे. तुम्ही अकरा माळी करू शकता किंवा घडी लावून पाच मिनटं जप करू शकता. आणि मग आपल्याला ती सेवा अकरा माळी जप आपली पूर्ण झाली तर मग आपल्या मुलातल्या घरातल्या जे छोटे मुलं असतात, छोटे मुलं असतील तर ते थोडे वेळ ठेव राहू द्यायचं आहे. थोड्या वेळानंतर एक अर्धा तासानंतर ते पेपर छोट्या मुलांना उचलायला सांगायचं आहे. दोन्हीपैकी एक पेपर उचलायला सांगायचा आहे. छोटे मुलं नसतील तर आपणच त्या घडी घालून ठेवलेलं पेपर घ्यायचा आहे आणि त्याला खालीवरी खाली वरी असं करून स्वामी महाराजांचं स्मरण करून एक पेपर आपल्याला खोलायचा आहे. मग आता त्या एका प्रश्नामध्ये एक एकावर आपण होय लिहिले आणि एकावर असं नाही लिहिलेलं आहे आणि एक पेपर ते आपल्याला भेटणारच आहे. जर तुम्हाला होय जर पेपर तुम्ही उघडला तर तुमचं कार्य यशस्वीपणे पूर्ण होईल. जर नाही असं जर आला तर बघा त्या कार्यामध्ये कुठं कुठं अडथळा येईल. हे पंच्याहत्तर टक्के लोकांना अनुभव आलेला आहे. आणि हे बघा, हे असं कौल असं नाही काय करतात लोक, अंधविश्वास आहे असं आहे असं नाही. हे महाराजांचं कौल असतं, हे महाराजांचं दिलेलं मार्गदर्शन असतं. तर हे विश्वास ठेवून करायचं असतं. ते हे करून पहा, तुमचे प्रश्न स्वामींना विचारा आणि त्या मार्गाने तुम्ही चला, म्हणजे तुमचा मार्ग योग्यरीत्या चालेल. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला जर समजा होय असा प्रश्न स्वामींना दिलेला आहे तर मग आपण काय करतो, स्वामी सेवा करायची सोडून देतो. पण नाही, स्वामी सेवा नित्य करायची आहे. जसं आपण उठून नित्य भोजन करतो तसं स्वामी सेवा नित्य करायची आहे. आता आपण गावाला गेलो, कुठं काय प्रवासामध्ये आहे तरीही तिथं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा अखंड जप ठेवायचा आहे. स्वामी समर्थ सारामृतांचे तीन अध्याय आपल्याला वाचायचा आहे, तारक मंत्र वाचायचा आहे. ह्या सगळ्या सेवा आपल्याला नित्य जीवनामध्ये ठेवायच्या आहेत. जीवनात कधीही आपल्याला अडथळे येणार नाहीत, अडचणी येणार नाहीत. जरी समजा आले तरी त्या स्वामी महाराजांच्या कृपेने ते अडथळे, दुःख, ते अडचणी ते सहज कमी होतात. स्वामी सेवा करणं म्हणजे स्वामींसाठी आपण सेवा करत नाही, आपण आपल्यासाठी करत आहोत. स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना काही गरज नाही, फक्त आपल्याला गरज आहे. स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्याला गरज आहे. स्वामीच्या चरणामध्ये जाण्याचं भाग हे आपल्या आपलं भाग आहे. आपल्याला त्यांचं रक्षा कवच हवं आहे. आपण आपल्या दुःखासाठी, आपल्या संकटासाठी, आपल्या अडचणीसाठी, आपल्या समस्यांसाठी आपण स्वामी महाराजाकडे जात आहोत. तर सेवा आपल्याला करायची आहे. तर मनाभावाने श्रद्धेने आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. त्याचबरोबर सेवा करताना आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की अडथळे येतात, आपल्याला संकटे येतात किंवा स्वामी सेवा करण्यासाठी आपलं मन लागत नाही किंवा स्वामी सेवा करत आहात तर कोणी आपल्याला घरामध्ये टोकणारे असतात. ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला घडत असेल तर हे समजा की स्वामी महाराज तुमची परीक्षा घेतात. ते ह्या सगळ्या गोष्टी घडत असेल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पार करून स्वामी सेवा करायची आहे. चांगल्या कर्म करण्यासाठी आपल्या घरातलेच लोक, आपलेच लोक आपल्याला रोखतात, आपल्याला टोकतात, आपल्याला सेवा करू देत नाहीत. हे सगळी काही हे भगवंताची कृपा असते, भगवंताची ही बुद्धी असते.
आणि तो जो निस्वार्थपणे, आवडीने, भावाने जो सेवा करतो त्यांच्या जीवनामध्ये तर ही अडथळे घडतातच घडतात. कारण का स्वामी महाराज स्वामी महाराज जे क कोणी सेवा करतो त्यांना हे अनुभव आलेलंच आहे. तर ही स्वामींची परीक्षा आहे. तर आपल्याला काय करायचे, ह्या अडथळ्यात दूर करून काही कोणावर लक्ष न देता आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. कोण आपल्या मनातल्या भावाला कोणी धरून ठेवले का, मधली आपली श्रद्धा आहे त्याला कोणी बांधून ठेवले का? ठीक आहे की आपल्याला कोणी मंदिरात जाऊ देत नाही, आपल्या देवासमोर बसू देत नाही. आपण ज्या अवस्थेमध्ये आहोत त्या अवस्थेमध्ये आपण स्वामीचं स्मरण करू शकतो, स्वामी जप करू शकतो, स्वामीला आठवण करू शकतो, स्वामीला आपल्या डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणून आपण स्वामीची कनेक्ट होऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घडतात. तर स्वामी सेवा करत असताना ह्या गोष्टी तरी आपल्याला ते पार करून स्वामी सेवा करायची आहे. जर आपण असे जिद्दीने स्वामी सेवा केली तर आपल्याला तेच लोक आपल्याला स्वामी सेवा करण्यासाठी मदत करतील, तेच लोक आपल्याला सपोर्ट करतील. तर स्वामी सेवा कितीही संकट येऊ द्या, कितीही अडथळे अडथळे येऊ द्या, पण स्वामी सेवा करण्यासाठी स्वामी वर विश्वास कमी करू नका, स्वामीवर आपली भावना कमी करू नका, स्वामीवर शंका करू नका. आपलं जरी काही आपल्या मनासारखं घडलं नसेल तरीही स्वामीला कधीही विसरू नका. स्वामी हे आपल्याला योग्य वेळी योग्य निर्णय देत असतात. आपल्याला जे योग्य आहे तेच आपल्यासाठी होत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी स्वामी सेवेत असताना आपल्याला घडत असतात. तर ही स्वामी सेवाविषयी आपल्या मनातल्या जे काही प्रश्न कसे विचारावे त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहोत. माहिती जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे स्वामीविषयी माहिती सगळ्यांना कळेल. धन्यवाद. शुभ दिवस जावो.